बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
महायुतीचा महापौर व्हावा. महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तर ठिकाणी महायुतीचे नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत, सत्तर ठिकाणी. परंतु एक दिलानं, एकजुटीनं, एक विचारानं आम्ही ही महायुती घडवली आणि एक्क्याऐंशी ठिकाणी निर्विवादपणानं तिन्ही पक्षांचे उमेदवार आता या निवडणुकीला सामोरं जात आहेत. मी कोल्हापूरच्या तमाम जनतेला विनंती करतो की आपण या सर्वच्या सर्व एक्क्याऐंशी उमेदवारांना, ज्यांचं चिन्ह कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ आहे, या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देऊन तुमची सेवा करण्याची संधी द्या, तुमचा आशीर्वाद द्या या कोल्हापूरचं भवितव्य दुरुस्त करण्यासाठी. प्रत्येक निवडणुकीला एक नवीन tagline आणि त्या टॅगलाईनच्या आधारावर लोकांना फसवायचं आणि मतं मागायची ही पद्धत कोल्हापूरमध्ये पूर्वीपार चालत आलेली आहे. एक आणि दोन तारखेला महाराष्ट्रातील महापालिकेच्या निवडणुकीतील माघारीचा दिवस होता आणि काल तीन वाजेपर्यंत राज्यभरामध्ये जे काही अर्ज मागे घेतले घेतले त्याच्यानंतर जो निर्णय झाला, महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तर ठिकाणी महायुतीचे नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत, सत्तर ठिकाणी. आणि काल दोन तारीख आणि आज लगेच तीन तारीख प्रचाराच्या शुभारंभासाठी आपल्या व्यस्त सर्व कार्यक्रमातून माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आज कोल्हापूरमध्ये आलेले आहेत. आल्या आल्या त्यांनी आज सगळ्यात पहिल्यांदा काय केलं तर आपल्या आई अंबाबाई, आपली महालक्ष्मी, जे आपलं श्रद्धास्थान आहे, त्या आई अंबाबाईला नमस्कार करून, नमन करून साकडं घातलेलं आहे. आता काय साकडं घातलं हे तेच सांगतील, परंतु मला असं वाटतंय की कोल्हापूर महापालिकेमध्ये इतिहास घडावा आणि महापालिकेवर महायुतीचा महापौर व्हावा असं साकडं त्यांनी घातलं असेल असं मला वाटतंय. साहेब, या कोल्हापूरमध्ये ऐतिहासिक अशी महायुती झालेली आहे. ऐतिहासिक मी एवढ्यासाठी म्हणतोय, सबंध महाराष्ट्रामध्ये कुठेही भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही एकत्रित कुठेही महायुती झालेली नाही, ती फक्त आणि फक्त आपल्या कोल्हापूरमध्ये झालेली आहे. खरं म्हणजे ही महायुती करत असताना साहेब नेते मंडळींची खूप दमछाक झालेली आहे, कारण जवळजवळ दहा वर्षांना निवडणुका होत आहेत आणि दहा वर्षांना निवडणुका होत असल्यामुळं गेल्या दहा वर्षामध्ये अनेक लोक या निवडणुकीची तयारी करत होते. पाच वर्षापूर्वी एकदा जर निवडणुका झाल्या असत्या तर थोडा लोड कमी झाला असता.
परंतु गॅप जास्त झाल्यामुळं, अंतर जास्त झाल्यामुळं इच्छुकांची संख्या जास्त होती. तिन्ही पक्षांकडे इच्छुकांची संख्या जास्त होती. भारतीय जनता पार्टीकडे साहेब साडेतीनशे लोकांनी मुलाखती दिल्या होत्या, शिवसेनेकडे तीनशे लोकांनी मुलाखती दिल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे दोनशे लोकांनी मुलाखती दिल्या होत्या. आणि यातून सगळ्यांची निवड करणं, चयन करणं आणि उमेदवारी देणं हे आमच्यासाठी खूप म्हणजे अडचणीच होतं. परंतु एक दिलानं, एकजुटीनं, एक विचारानं आम्ही ही महायुती घडवली आणि एक्क्याऐंशी ठिकाणी निर्विवादपणानं तिन्ही पक्षांचे उमेदवार आता या निवडणुकीला सामोरं जात आहेत. एकापेक्षा एक तगडे उमेदवार आहेत साहेब. महिलांची संख्या तुम्ही बघितली असेल, सक्षम महिला, सुशिक्षित महिला, तरुण सुद्धा मोठ्या संख्येनं. आम्ही आधीच जाहीर केलं होतं तीस टक्के युवक युवतींना यात संधी दिली जाईल. त्या पद्धतीनं तीस टक्क्यापेक्षा जास्त लोकांना, युवक युवतींना सुद्धा आपण इथं संधी दिलेली आहे. आणि एक सक्षम असं पॅनल एक्क्याऐंशी लोकांचं कोल्हापूर महापालिकेमध्ये महायुतीच्या वतीनं आता निवडणूक लढवत आहे. साहेब, निवडणूक ही नेहमी कोणतीही निवडणूक असो ती विकासावर आधारित किंवा विकासावर अवलंबून असते. कोणतीही निवडणूक असो ती विकासावर अवलंबून, विकासावर आधारित ही निवडणूक असते. परंतु कोल्हापूरमध्ये मात्र एक वेगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे एक माजी पालकमंत्री आहेत, ते प्रत्येक निवडणूक आली की लोकांना विकासाबद्दल काय बोलत नाहीत, विजनबद्दल काय बोलत नाहीत, एक नवीन tagline ते आणतात. प्रत्येक निवडणुकीला एक नवीन tagline आणि त्या टॅगलाईनच्या आधारावर लोकांना फसवायचं आणि मतं मागायची ही पद्धत कोल्हापूरमध्ये पूर्वीपार चालत आलेली आहे. परंतु यावेळची ही tagline जी तिने दिली ती त्यांच्या अंगलट आलेली आहे आणि कोल्हापूरचे लोक यावेळच्या त्यांच्या टॅगलाईनला फसणार नाहीत याचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. साहेब, या कोल्हापूरला गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रातल्या प्रधानमंत्री मोदीजींच्या सरकारनं आणि राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं भरभरून भरभरून दिलेलं आहे. या कोल्हापूरमध्ये पंधरा वर्ष बंद असलेलं विमानतळ मोदीजींनी सुरू केलं, दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनला चव्वेचाळीस करोड रुपये दिले. कोल्हापूरचं ई एस I hospital बंद पडलं होतं ते चालू केलं. कोल्हापूर शहराला बास्केट ब्रिज, बास्केट ब्रिज मी पूर्वीच मंजूर केला होता, परंतु मध्यंतरी महाविकास आघाडीच्या काळामध्ये तो रद्द करण्याचं पाप माजी पालकमंत्र्यांनी केलं होतं. परमेश्वरा माझ्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीनं मला पुन्हा राज्यसभेवर पाठवलं आणि आता पुन्हा तो बास्केट ब्रिज आपण मंजूर करून घेतलेला आहे.
तो दोनशे चौऱ्याहत्तर कोटीचा होता, तो आता सव्वा चार किलोमीटर फ्लायओव्हरसह तो बास्केट ब्रिज होतोय. एक हजार चाळीस करोड रुपयाचा बास्केट ब्रिज होतो, एक हजार चाळीस करोड. मोठ्या प्रमाणात निधी. सातारा कागलचा रस्ता चालू आहे, संकेश्वर बांदा रस्ता चालू आहे, कोल्हापूर रत्नागिरी रस्ता चालू आहे. कोल्हापूर शहराच्या अंतर्गत तावडे हॉटेल ते शिवाजी पूल सव्वा सात किलोमीटरचा फ्लायओव्हर प्रस्तावित आहे, त्याचं सुद्धा आता टेंडर झालेलं आहे. कोल्हापूर शहराला प्रत्येक वर्षी पुराचा विळखा पडतो, ते पूर्ण बंद करण्याच्या दृष्टिकोनातून बत्तीसशे करोड रुपयाचा प्रकार प्रकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे. आणि अशा अनेक, मी फार वेळ बोलणार नाही कारण आपल्याला पुढे मुंबईला जायचं आहे, अनेक प्रकल्प या कोल्हापूर शहराला देण्याचं काम केलं. क्षीरसागर साहेबांनी अनेक प्रकल्प आणले, ते त्यांच्या भाषणामध्ये बोलतील. मुश्रीफ साहेबांनी अनेक प्रकल्प आणले, ते आज नाही आहेत, त्यांची तब्येत थोडी नरम आहे. परंतु या शहराला केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून भरभरून मिळालेला आहे. परंतु अजून सुद्धा आमची साहेब भूक मिटलेली नाही. अजून या शहराला भरपूर काही पाहिजे आहे. अनेक पद्धतीच्या अपेक्षा या लोकांच्या कोल्हापूरच्या महायुती सरकारकडून आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला महापालिकेवर महायुतीची सत्ता आवश्यक आहे. साहेब, आज आमच्या विरोधक असणाऱ्या माजी पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि तिचं टायटल होतं पंचनामा. आता पंचनामा कशाचा? अडीच वर्ष महापालिकेवर प्रशासकांची सत्ता आहे आणि त्यातला पंचनामा करा म्हणतात. निश्चित करा, आमची काही हरकत नाही, परंतु पंचनामा करत असताना त्यांच्या ताब्यात पंधरा वर्ष सत्ता होती महापालिकेची, त्याचा सुद्धा पंचनामा झाला पाहिजे, ही मागणी मी आज या ठिकाणी करतो. करा पंचनामा तुम्ही बेलाशक. मी जे सांगितली कामं ते आम्ही या कोल्हापूरला केलेले आहेत, दिलेले आहेत, निधी आलेला आहे, अजून येत आहे, क्रीडांगण होणार आहेत, स्टेडियम होणार आहे, अनेक गोष्टी होणार आहेत. मी पंधरा वर्षामध्ये काय, दहा वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं काय काय दिलं ते सांगितलं. माजी पालकमंत्र्यांनी मात्र जाहीरपणानं सांगावं, त्यांनी कोल्हापूरसाठी एक काम केलं असेल तर सांगा, एक काम ते भरीव करू शकले नाहीत. हा दोन उपकार आपल्यावर त्यांनी निश्चित केलेले आहेत, एक थेट पाईपलाईन आणि दुसरा I R बीचा टोल. आता त्याच्या खोलात मी जात नाही, सगळ्यांना सगळं माहिती आहे. पण या कोल्हापूरला अडचणीत आणण्याचं पाप त्यांनी केलेलं हे सगळी कोल्हापूरची सुज्ञ जनता जाणते. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये त्यांनी केलेले घोटाळे, त्यांनी केलेले भ्रष्टाचार, त्यांनी केलेला कोल्हापूरवरचा अन्याय, या सगळ्याचा बदला घेण्याची संधी या निवडणुकीमध्ये आहे. आज सगळे लोक विजनरी लोक, काम करणारे लोक, जनतेत मिसळणारे लोक या महायुतीच्या माध्यमातून नेते मंडळी एकत्रित आलेले आहेत. चांगले सक्षम असे उमेदवार आपल्या समोर उभा केलेले आहेत. मी कोल्हापूरच्या तमाम जनतेला विनंती करतो की आपण या सर्वच्या सर्व एक्क्याऐंशी उमेदवारांना, ज्यांचं चिन्ह कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ आहे. या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देऊन तुमची सेवा करण्याची संधी द्या, तुमचा आशीर्वाद द्या. या कोल्हापूरचं भवितव्य दुरुस्त करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं भविष्य दुरुस्त करण्यासाठी, बनवण्यासाठी, कोल्हापूर शहराला एक हायटेक शहर बनवण्यासाठी, स्मार्ट सिटी बनवण्यासाठी एक विजन घेऊन एक प्लॅटफॉर्म बनवून या महापालिकेच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि आपल्याला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की हे फक्त आणि फक्त महायुती सरकारच, कारण आज समोरचे आमचे समोर असणारे त्यांच्याकडे कसल्याही पद्धतीचा निधी नाही, मंत्रीपद नाही, ते लोकांना खोटे आश्वासन द्यायला लागलेत की आम्हाला निवडून द्या, आम्ही विकास करतो. अरे बाबा, कसा करतो? तुमच्या दारामध्ये आले तर त्यांना विचारा की तुमच्याकडे कसलाही निधी नाही, राज्यात तुमचं सरकार नाही, केंद्रात तुमचं सरकार नाही, तुम्ही निधी देणार तर कुठून देणार, प्रकल्प आणणार तर कसा आणणार, रोजगार देणार तर कसा आणणार, हे सगळ्या बाबी आपण मुद्दा म्हणून त्यांना विचारल्या पाहिजेत. आणि म्हणून त्यांच्या कुठल्याही आश्वासनांना, भूलतापांना बळी न पडता या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, जेणेकरून भरघोस असा निधी दादांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून, चव्हाण साहेबांच्या माध्यमातून भरघोस आणि भरपूर निधी कोल्हापूरला येऊन कोल्हापूर स्मार्ट सिटी बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. पुढचे दहा दिवस राहिलेले आहेत. सर्व उमेदवारांना आणि पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की घराघरामध्ये जाऊन महायुतीची भूमिका समजावून सांगा, एकजुटीनं सगळेजण एकत्रित जाऊन आपल्या भावना लोकांच्या पर्यंत पोहोचवा आणि या महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.